ब्रेकिंग पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन मंडप आणि स्काय वॉकसाठी काढलेले एकशे तीस कोटी रुपयांची निविदा रद्द करण्यात आलेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कामामध्ये या कामाचा समावेश होता. विठ्ठल भक्तांना सुलभ आणि त्वरित दर्शन मिळावे यासाठी नव्याने दर्शन मंडप आणि स्काय वॉक बांधण्यात येणार होता. वरिष्ठ पातळीवरचे आदेश आणि तांत्रिक कारणामुळे निविदा थांबवली असल्याची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सूत्रांकडून माहिती.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वे वतीने विठ्ठल भक्तांसाठी, विठ्ठलाला विठ्ठलाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांसाठी खरं तर पत्राशेड वारीमध्ये उभा उभा केला जातो. आपण पाहताय की आता हा पत्राशेड आहे. कालच बांधकाम विभागाचा निर्णय आला सूत्रांच्या माहितीनुसार की एकशे तीस कोटी रुपयाची पत्राशेड आता रद्द करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो हा कदाचित भाजप सरकारला भाजप सरकारचा शिंदे सरकारला हा एक धक्का असू शकतो. खरं तर बांधकाम विभागाने तांत्रिक अडचण दाखवून एकशे तीस कोटीची निविदा रद्द करून पत्राशेडचे जे बारी होती व स्कायवॉक होता हा रद्द केलेला आहे. आपण आता सध्या बघू शकतो हाच तो पत्राशेड आहे. इथं ती बारी दर्शन बारी उभ्या राहणार होती, दोन मजली बिल्डिंग उभ्या राहणार होती. त्या जागेवरती एकशे तीस कोटीची निविदा रद्द करून आता पाहावं लागणार आहे की येणाऱ्या चैत्रवारीसाठी आणि आषाढी वारीसाठी सरकार दर्शनाची कुठली सुविधा करतंय. पंढरपुरातून news nine Marathi, Jagdish Dange.